विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं P K AGRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आपण सहाय्यक कृषी अधिकारी ह्या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी प्रयत्न करतोय. त्याचा नव्याने तुमच्या समोर आज आलेला भाग म्हणजे यशवंतांचा प्रवास. यामध्ये आपण तुम्ही आमचं टीचिंग पाहिलेलं आहे, आमच्या सगळ्या नोट्स पाहिलेल्या आहेत, आमचे सगळे रिझल्ट्स पाहिलेले आहेत, आमच्या तोंडून भरपूर ऐकलेलं आहे. परंतु ऍक्च्युअल मध्ये तुमच्यासारखे कधी काळी विद्यार्थी असणारे आणि तुमच्यासारखे प्रयत्न करून विद्यार्थ्याचं कन्व्हर्जन अधिकाऱ्यामध्ये करून घेणारे असे त्यांनी जो प्रवास अनुभवलेला आहे, हा प्रवास आज आपल्याला समजून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की कधी काळी आपल्यासारखा असणारा विद्यार्थी या पदावरती जाऊ शकतो, तर डेफिनेटली आपण या गोष्टी करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एकंदरीत त्यांनी कसा अभ्यास केला, कशावरती कॉन्सन्ट्रेशन केलं, कशा पद्धतीने तयारी केली, हा सगळा प्रवास आज आपण समजून घेऊयात. पण तत्पूर्वी आपल्याकडे जे गेस्ट आहेत संदीप भोवले यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन या ठिकाणी करून द्यावं.
नमस्कार, मी संदीप भोवले, सहाय्यक कृषी अधिकारी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत आहे. माझं कृषी पदविकाचं जे अभ्यासक्रम आहे तो गेवराई तांडा इथे धनेश्वरी महाविद्यालयात झाला पूर्ण. त्यानंतर मी घरातील वातावरण बारा ते तेरा लोक शासकीय सेवेत असल्यामुळं मी माझ्या घरामध्ये आधीपासूनच स्पर्धा परीक्षेचं वातावरण होतं. त्यामुळं मला पण कुठेतरी वाटलं की आपण पण ग्रामसेवक किंवा कृषी सेवक व्हावं, तलाठी व्हावं. त्यानंतर मी अभ्यासाची तयारी पंधरा सोळा या वर्षापासून चालू केली. त्यानंतर ॲक्च्युअल अठरा एकोणावीसला कोरोना लागल्यामुळं त्या दोन तीन वर्षामध्ये काही शासकीय भरतीच झाली नाही. त्यानंतर जो प्रवास चालू झाला माझा की स्वतः कृषी सेवक भरतीच्या जाहिरातीसाठी स्वतः मुंबईला, पुण्याला कृषी मंत्री, कृषी आयुक्त यांची भेट घेण्यासाठी प्रवास चालू केला.
ओके, त्याबद्दलच आपण थोडंसं सविस्तर मी तुम्हाला सांगतो, याची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. संदीप यांना जे सांगायचंय, संदीप यांनी फक्त अभ्यास नाही केला, अभ्यासासोबत आपले जे कृषी पदवी पदवीधारक जे बांधव आहेत यांच्यासाठी जाहिरात यावी, यांच्यासाठी त्या ठिकाणी बायलिंगल मध्ये पेपर व्हावा, म्हणजे पेपर दोन्ही लँग्वेजमध्ये व्हावा, इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर व्हावा, लवकरात लवकर जाहिरात काढावी, याच्यासाठी अग्रेसर संदीपची भूमिका त्या ठिकाणी होती. बऱ्याचशा वेळेला आता तुम्हाला स्क्रीनवरती अपीअर्ड होत असतील, त्यावेळेला जे जे कृषी मंत्री होऊन गेले, माननीय दादा भुसे साहेब असतील, माननीय अब्दुल सत्तार साहेब असतील, या सगळ्यांकडे माननीय कृषी आयुक्त पुणे या ठिकाणी देखील संदीप यांनी खूप पाठपुरावा केलेला आहे. मी त्यांना थोडक्यात विनंती करतो की त्यांनी हा कसा पाठपुरावा कशा पद्धतीने केला हे एकदा विद्यार्थ्यांना समजून सांगा.
मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा करायला लागलो त्यावेळेस दोन हजार एकोणावीसची कोरोनामध्ये एकच जाहिरात आलेली होती पी डी के ची, कृषी सहाय्यकची. त्यामध्ये तो पेपर ऍक्च्युअल एक दोन वर्षांनी लेट झाला सर, दोन हजार एकवीस बावीसला.
ओके
त्यामध्ये मी वेटिंगला पडलो कृषी सहाय्यक या पदावरती.
ओके ओके
मग नंतर गरज निर्माण झाली की आता आपला तर syllabus अभ्यास वगैरे कृषी पदविकाचा झालेला आहे आणि आपल्याला कृषी पदविकाचा अभ्यास असल्यामुळं आपल्या समोर दोनच ऑप्शन होते, एक तर ग्रामसेवक आणि कृषी सेवक.
हम्म हम्म हम्म
तर मग आता कृषी सेवकची जाहिरात आणण्यासाठी काय करावं बाबा, म्हणजे आम्ही एक टेलिग्रामवरती ग्रुप होता सरांचा पी के ॲग्री म्हणून, परत आमचा वैयक्तिक स्वतःचा वीस पंचवीस मित्रांचा ग्रुप होता. त्यामध्ये आम्ही स्वतः कॉन्ट्रीब्युशन वगैरे तयार करायचो, पैसे जमा करायचो. त्यामध्ये पी के ॲग्री सरांना आम्ही वेळोवेळी मदत मागायचो. त्यावेळेस सरांनी आम्हाला मुंबई असो, पुणे असो, त्या ठिकाणी जाण्यासाठी गाडीचं भाडं असो किंवा राहण्याचं खाण्यापिण्याचं वैयक्तिक सरांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन आम्हाला नेहमी देत गेले. आणि आम्ही दादा भुसे कृषी मंत्री असो किंवा अब्दुल सत्तार कृषी मंत्री असो, त्यानंतर धनंजय मुंडे कृषी मंत्री असो, आम्ही कृषी सेवक भरतीसाठी कायमस्वरूपी मुंबई पुणे असा पाठलाग पण करत होतो आणि स्वतः अभ्यास पण करत होतो वेळात वेळ काढून.
ओके ओके तर तो त्याचं जे प्रयत्न आहेत, ते जे एफर्ट्स आहेत, ते नंतर जाहिरातीमध्ये कन्वर्ट झाले.
आणि
त्यांच्या जे मागण्या आहेत या शासनाने देखील त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि त्या मागण्यांचं यश देखील त्यांना त्या ठिकाणी आलं आणि त्याचं फळ म्हणून इतरांसाठी जे प्रयत्न केले, इतरांसाठी जे त्यांनी त्याचा वेळ दिला आणि त्या वेळात वेळ काढून त्यांनी जो अभ्यास केला त्याचं फळ देखील प्रामाणिकपणे त्यांना भेटलं आणि त्यांना सहाय्यक कृषी अधिकारी हे पद देखील त्या ठिकाणी भेटलेलं आहे. आता आपण वळूयात की त्यांनी याचं प्रिपरेशन कसं केलं. हे जे मागचा I B P S पॅटर्नचा जो बाऊ विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता, संदीप तुम्हाला किती मार्क होते ॲग्रिकल्चरमध्ये, किती क्वेश्चन्स तुमच्या बरोबर आलेले होते आणि किती मार्क्स तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये होते?
सर्व जणांना कृषी पदविकाच्या मुलांना एक भीती होती, I B P S pattern पहिल्यांदा कृषी पदविकाचे मुलं फेस करत होते परीक्षेला. त्यावेळेस मला पण असं वाटलं की सोळा तारखेला आणि एकोणावीस तारखेला अशा दोन डेट होत्या पेपरच्या, हो दोन शिफ्ट मध्ये.
दोन शिफ्टमध्ये झाले.
तर त्यावेळेस सोळा तारखेचा पेपर झाल्यानंतर आम्हाला आमच्या काही मित्रांनी परीक्षा दिली होती कृषी सेवकची. त्यामध्ये ते पेपरहून आल्यानंतर आम्हाला फोनवरती ज्यावेळेस चर्चा झाली की बाबा पॅटर्न थोडा बँकिंगचा होता, पॅटर्न थोडा B S C M S C agriculture लेवलचा होता पेपर. पण नंतर मी पी के ॲग्री सरांना दुसऱ्या दिवशी सकाळी कॉल केला की म्हटलं सर आता माझ्याकडे तर फक्त इलेव्हन्थ आवरचा टाइम आहे, म्हटलं आता शेवटच्या क्षणाला मी करू तर काय करू. सरांना कॉल केला, सर म्हणे माझे जेवढे व्हिडिओ आहे युट्यूबवरती, आता मी तर म्हटलं दोन तीन दिवसामध्ये तर ते शक्य होणार नाही बघायला. सर म्हणे तू शॉर्ट शॉर्टमध्ये व्हिडिओ बघून घे म्हणे. तर मी तसेच सरांचे व्हिडिओ आणि काही नोट्स होत्या सरांच्या, मशरूमचे वगैरे व्हिडिओ तर अख्ख्या महाराष्ट्राला सरांनी मार्क देऊन टाकले, म्हणजे फुकटच दिल्यासारखे बोनस पॉईंट. ज्यांनी सरांचं मशरूमचा आणि सेरिकल्चरचे व्हिडिओ बघितले त्यामध्ये प्रत्येकाला कमीत कमी चार ते आठ मार्काचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक मुलाला चार मिनिटाचा व्हिडिओ बघून झाला म्हणजे झाला. सरांनी असं कधी म्हणजे हे केलं नाही की बाबा युट्यूबवरती मी ते मशरूम आणि सेरिकल्चरचे व्हिडिओ टाकतोय आणि I B P S त्याच्यावरतीच प्रश्न विचारते. तर सरांचं मला फोन आल्यानंतर सरांनी मला फक्त माझे व्हिडिओ बघ म्हणे आणि काही नोट्स अवेलेबल आहे तर बघून घे म्हणे. मी तोच पॅटर्न फॉलो केला. मला एकशे वीस मार्कापैकी चौऱ्याऐंशी मार्क ॲग्रिकल्चरला पडले. ते फक्त सरांमुळे शक्य झालं, कारण सरांच्या नोट्स, क्लासेस आणि युट्यूबवरील व्हिडिओ बघून माझा इतका फायदा झाला. आज सहजासहजी डिग्रीच्या मुलांना सुद्धा एकशे वीस पैकी चौऱ्याऐंशी फार तुरळक लोकांना मार्क पडले असते, कारण मी तर डिप्लोमाचा होतो, तरी पण मला माझ्यासाठी ते मार्क भरपूर पडले, एकशे चौऱ्याऐंशी सॉरी
बरोबर. आणि सिलेक्शन मध्ये त्या मार्कांचं कॉन्ट्रीब्युशन भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा संदीप, आता हे जे नव्याण्णव विद्यार्थी यावेळेस तयारी करणार आहेत, बरेचसे आपली सोशल मीडियावरती चर्चा आहे आणि ते जाहिरात येण्याची दाट शक्यता पण आहे. असं काय वाटतं विद्यार्थ्यांना, तुला असं काय वाटतं की विद्यार्थ्यांनी याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करावं जेणेकरून त्यांचे मार्क्स त्या ठिकाणी वाढण्याला मदत होईल, किंवा त्यांनी थोडक्यामध्ये अभ्यास कसा करायला पाहिजे, तुमचा अनुभव काय सांगतो?
माझा अनुभव तर एकच सांगतो सर, मागच्या वेळेस I B P S कंपनीने एक्झाम घेतली, पण ह्या वेळेस मला तर एकंदरीत वातावरण बघता आता जरी कृषी मंत्री यांनी मंत्रालयामध्ये घोषणा केली असली, समजा दोन महिन्यामध्ये साधारण जाहिरात येतील विद्यापीठाची असो किंवा कृषी विभागाची असो, पण मला तर वाटतं एक वातावरण बघता दिवाळी ऑक्टोबर महिन्यामध्ये असल्यामुळे काय होणार आहे, हे दोन तीन महिने आकृती बंद वगैरे फायनल होण्यात जातील आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी पर्यंत कृषी विभागाची किंवा विद्यापीठाच्या जाहिराती येऊ शकतात.
बरोबर. विद्यार्थ्यांनी गडबड करू नये बॅचेससाठी असेल किंवा याच्यासाठी
विद्यार्थ्यांनी हो बॅचेससाठी वगैरे विद्यार्थ्यांनी गडबड करू नये, एकदम शांत डोक्याने आतापासूनच अभ्यास चालू करा. कारण परीक्षा घेणारी कंपनी एक तर ह्यावेळेस I B P S असेलच असं तर मला वाटत नाही सर, कारण एम पी सी कडं आता एकूणच काल ज्याप्रमाणे तलाठीचं तहसीलदार नितीन देवरे सरांनी ज्याप्रमाणे बोलले की बाबा तलाठीची एक्झाम एमपीसी कडे जाणार डिसेंबर नंतर, तर शासनाचं तसं देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण बोललेले आहे की यानंतरची जी भरती आहे दोन हजार पंचवीस डिसेंबरच्या नंतरच्या, त्या सर्व एम पी सी मार्फत गट कच्या भरल्या जातील.
असं नाही. हा, एमपीएससी पण परीक्षा घेण्याची दाट शक्यता आहे. बरोबर बरोबर. आणि तशी शासनाच्या विचाराधीन गोष्ट पण आहे.
त्यामुळं त्यामुळं मुलांनी एम पी सी जर पॅटर्न फॉलो करायचं असेल तर डिप्लोमाचं वगैरे तुम्ही दोन वर्षाचे book authentic sources M P C use करते आतापर्यंत माझा जो अनुभव येतो.
ज्या नोट्स आपल्याकडे आहेत, आपल्याकडे उपलब्ध आहेत, मी जसं तुम्हाला दाखवलं.
हो, आणि ज्या नोट्स पी के ॲग्री सरांकडे पण दोन वर्षाच्या डिप्लोमाच्या उपलब्ध आहेत. कारण ज्यावेळेस एम पी सीचा पेपर सेट होत असतो त्यावेळेस ते काही कुठल्याही मार्केटचं बुक वापरत नाही. जे ऑथेंटिक बुक आहे, विद्यापीठाचे सोर्सेस विद्यापीठाचे सोर्सेस असो किंवा वैयक्तिक सरकारचं कृषीचे काही परिपत्रक पत्रके वगैरे असतील, त्यामधून ते योजना वगैरे त्याचा पूर्णपणे ते वापर करतात. त्यामुळं आपण तयारी करताना खास करून बेसिक जे आपले बुक आहे त्यावरती आपण फोकस जर केला तर चांगलं होईल आधी.
बरोबर बरोबर. ओके. थोडक्यात मी तुम्हाला सारांश सांगतो याचा. सध्या जी आहे ही द्विधा परिस्थिती आहे. द्विधा परिस्थिती यासाठी आहे, एकीकडे I B P S pattern आहे, एकीकडे एम पी एस सी आहे. एक्झॅक्टली एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे याबद्दलची द्विधा मनस्थिती सध्या आहे. वातावरण तसं त्या पद्धतीचं आहे. शासन स्तरावरती डिसेंबर नंतर सगळ्या ज्या सरळ सेवा भरती आहे त्या एम पी एस सी कडे वर्ग करण्यात येतील आणि कृषी विभागामधनं पण ज्या वेळेला आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्याही ठिकाणी बऱ्याचशी सकारात्मकता जी आहे ती एम पी एस सी कडे वर्ग केल्या जाईल अशी दाट शक्यता आहे. त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलेलं होतं की मी बॅचसाठी गडबड करत नाहीये. जोपर्यंत त्याची शाश्वती आपल्याला येत नाही किंवा कोण एक्झाम घेणार आहे, कुठल्या पॅटर्न, एमपीएससीची डिमांड वेगळी आहे राजांनो आणि आयबीपीएस पॅटर्नची डिमांड वेगळी आहे. जोपर्यंत आपल्याला याचं कन्फर्मेशन मिळत नाही किंवा आपल्या ज्या आपले टीचिंग कुठल्या डायरेक्शनला ठेवायचे याचं कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आपण थोडं हे बॅकग्राऊंडला ही सगळी तयारी आपण चालू ठेवतोय. तुम्हाला अभ्यासाच्या इन प्रोसेसमध्ये आपण या ठिकाणी तुम्हाला आणण्याचा प्रयत्न करतोय. ओके संदीप, आता हे जे ॲज अ डिप्लोमा स्टुडंट किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ते थोडंसं न्यूनगंड असतो, जसं मी कालही विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही बिलकुल ठेवायचं नाही, तुमच्यासमोर उदाहरण आहे, सगळ्या ऍक्टिव्हिटी करून एखादा विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतो. आपल्याला तर फक्त अभ्यासच करायचा, डेफिनेटली you can, तुम्ही सुद्धा ते करू शकता. विद्यार्थ्यांना इंग्लिशचा अभ्यास असेल, मराठीचा अभ्यास असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल, या प्रत्येक विषयामध्ये काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने रीडिंग करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
मला तर एकच वाटतं, सुरुवातीला जर आता एम पी सी कडे जर समजा स्पर्धा परीक्षेचं आपलं कृषी सेवकची एक्झाम गेलीच तर सर्वप्रथम मी सगळ्या मुलांना सांगतो की पी के ॲग्री सरांच्या डिप्लोमाच्या बाराच्या बारा नोट्स मुलांनी लाईन टू लाईन वाचून काढायला पाहिजे माझ्या म्हणण्याप्रमाणे.
बरोबर, ओके,
सुरुवातीला वाचन केल्यानंतर परत पुन्हा एकदा त्याच्यातील बेसिक कन्सेप्ट समजून घ्यायला पाहिजे. बेसिक कन्सेप्ट समजल्यानंतर जोपर्यंत तुम्हाला बेसिक कन्सेप्टच समजत नाही घनता म्हणजे काय, एखादं डेन्सिटी आपण म्हणतो त्या आपण एखाद्या वेळेस जमिनीची घनता किंवा मृदा विद्राव्य हा सामू पीएच हे जे बेसिक कन्सेप्ट आहे त्या आपल्याला जोपर्यंत समजत नाही किंवा फ्रूटचे टाईप आहे, हे कोणत्या प्रकारचं फ्रूट आहे, हा कोणत्या टाईपमध्ये येतं, बेरी आहे, मलबेरी, ह्या जोपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट समजत नाही तोपर्यंत आपण असं समजू नये की आपलं वरवरती वाचन केलं आपण आणि डायरेक्ट परीक्षेला गेलो, तसा अभ्यास करून चालणार नाही.
बरोबर बरोबर. डेन्सिटी त्याला बरोबर. सामू असेल. वर्गामध्ये येतं, कुठल्या प्रकार. बरोबर बरोबर. हम्म. बरोबर.
ऍक्च्युअल तुम्ही जो पॉइंट वाचताय तो सरांसोबत पण क्लिअर करायला पाहिजे किंवा परत चार मित्रात वगैरे आपण संभाषण करून पण डिस्कशन करून पण तो पॉइंट क्लिअर करू शकतो.
डिस्कशन करायला. हम्म. करू शकतो. बरोबर.
मुलांनी भीती न बाळगू नका की आपण डिप्लोमाचं आहे आणि समोरचे मुलं डिग्रीचे आहे.
हम्म.
एम पी सी कडे डिप्लोमा आणि डिग्री या दोघांवरती पण अन्याय करत नाही, कारण पेपर काढणारच पेपर काढतानाच पेपरची काठिण्य पातळी ऍक्च्युअल काय होतं, क्वेश्चन पेपरची काही चाळीस क्वेश्चन अवघड असतात, चाळीस क्वेश्चन मध्यम असतात आणि चाळीस क्वेश्चन सोपे असतात.
असा भे भेदभाव नसतो. बरोबर. बरोबर.
आता जे मुलं ऐंशी प्रश्नापर्यंत आरामात जातात, पण जे चाळीस प्रश्न हार्ड असतात त्यामध्ये मुलांनी काय करायला पाहिजे की बाबा आपण पण समोरच्याच्या बरोबर चालायला पाहिजे. आता ते सगळं काही आपल्याला पुस्तकातच मिळेल असं नाही, बाकीचे वरचे चाळीस प्रश्न त्याला थोडंसं सोर्स पण वापरावं लागतं बाकीचे काही.
असं. बरोबर.
तर त्यावेळेस सरांचं मार्गदर्शन किंवा आपलं कोणाचं चार मित्राचं मार्गदर्शन घेतलं तर त्याच्यामधून फायदा होऊ शकतो. मग तो डिप्लोमाचा असो की डिग्रीचा मुलगा असो, त्या मुलाला पेपर कठीण जाणार नाही सर.
बरोबर.
जसं की मला सरांचं मार्गदर्शन मिळालं, एकशे वीस पैकी मला फक्त ऍग्रिकल्चरला चौऱ्याऐंशी मार्क पडले, ते पण मी दोन दिवसामध्ये हे गोष्ट केली. दोन दिवसामध्ये शक्य नव्हतं माझ्याकडून दोन दिवसामध्ये की मी एकशे वीस पैकी चौऱ्याऐंशी मार्क घेईल, पण ते सरांचं मार्गदर्शन, सरांचे व्हिडिओ, सरांनी मला असं म्हणजे धीर दिला की बाबा आता घाबरून जाऊ नको, तू वर्षभर अभ्यास केला.
बरोबर.
कारण आम्ही वर्षभर अभ्यास तर करायचोच, पण मुलांसाठी पुणे, मुंबई, मंत्रालय, इकडं आयुक्तालय, सेंट्रल बिल्डिंगला निवेदन वगैरे द्यायला जायचो. माझ्या मनात होतं, मी सरांना बोलायचो की बाबा कलेक्टिव्ह गुड समजा साध्य करायचंय आपल्याला तर आपलं इंडिव्हिज्युअल गुड ऑटोमॅटिक साध्य होईल.
इंडिव्हिज्युअल ते सा साध्य. बरोबर.
आणि इलेव्हन्थ आवरला मी तयारी केली आणि बऱ्यापैकी मी मार्क मिळवले. तर सगळ्या कृषी पदविकाच्या मुलांना विनंती आहे, आपण पॅटर्न अजून फिक्स झालेला नाहीये, कोण I B P S exam घेणार आहे की एम पी सी एक्झाम घेणार आहे, आपण वाट बघावी. मला तर असं वाटतं दोन तीन महिने वाट बघावी, कारण डिसेंबर नंतर जर पेपर झाला तर तो सरळ एम पी सी कडे वर्ग होईल. मग ती विद्यापीठाची भरती असो की कृषी विभागाची.
बरोबर. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. जेव्हा आम्हाला असं कन्फर्मेशन येईल की ह्या ह्या पद्धतीने आपण टीचिंग करायला पाहिजे, तो either M P S C pattern असू द्या किंवा I B P S pattern असू द्या, या दोघींचा जो सुवर्ण मध्य असेल, म्हणजे कोणी जरी पेपर कंडक्ट केला तरी आपले विद्यार्थी त्याच्यामध्ये डेफिनेटली क्वालिफाय हो या आशयाने जे आम्ही त्यावेळेला टीचिंग डेफिनेटली चालू करणार आहे. संदीप यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये मी प्रकर्षाने दोन गोष्टी सांगतो. Stick up to your syllabus. तुम्ही जर syllabus पाहिलेला असेल, प्रत्येक परीक्षेची डिमांड वेगळी आहे. तुमचं हे जे सहाय्यक कृषी अधिकारी पद जे आहे, it is directly connected with the farmers आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या संबंधित हे पद आहे. याच्यामध्ये तुम्ही जर syllabus केअरफुली ओव्हरलुक जर केला, त्याच्यामध्ये एकूण तुमच्या syllabus नऊ पॉईंट आहेत, नऊ मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये जे तुम्हाला सिलेक्शन झाल्याच्या नंतर ज्या गोष्टींची आवश्यकता आहे असे मुद्दे त्यांनी syllabus घेतलेले आहेत. तुमचा सॉइल अँड वॉटर कन्झर्वेशनचा पार्ट त्याच्यामध्ये, त्याचं काम तुम्हाला करावं लागतं.
करावं लागतं.
तुम्हाला रोपवाटिका आहे, ग्रीन हाऊसेस आहेत, पॉली हाऊसेस आहेत, तुमच्या कोकरामध्ये त्यांचं इन्क्लुजन केलेलं आहे, हाही भाग इन्क्लूड केलेला आहे. मुख्यतः शेतकरी जो आहे हा आयदर व्हेजिटेबल क्रॉप, पल्सेस आणि फ्रूट क्रॉप आणि फ्लोरिकल्चर क्रॉप हा syllabus त्यांनी त्या ठिकाणी इन्क्लूड केलेला आहे.
फ्रूट फ्लोरिकल्चर.
हे सगळं पिकवल्याच्या नंतर त्याला मार्केट समजलं पाहिजे म्हणून ॲग्रिकल्चर मार्केट त्या ठिकाणी त्यांनी syllabus इन्क्लूड केलेला आहे. आणि तुम्हाला ज्या शासनाच्या योजना आहेत ह्या योजना देखील इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि ह्या योजना तुम्हाला जेव्हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या असतात त्याच्यासाठी तुम्हाला काय गोष्टी आवश्यक आहेत ह्याचा देखील syllabus उल्लेख, म्हणजे तुमचा विस्तार शिक्षणामध्ये उल्लेख केलेला आहे. इन शॉर्ट मध्ये मी तुम्हाला हे सांगतोय की syllabus कुठल्या एक्झामचा फ्रेमवर्क ज्या वेळेला होतो त्यावेळेला त्या पदाची डिमांड लक्षात घेऊन तो syllabus फ्रेमवर्क होतो. म्हणून आपण जे टीचिंग ठेवणार आहोत किंवा मागच्या वर्षी जे आपण टीचिंग ठेवलेलं होतं हे रॅन्डमली सगळं शिकवत बसायचं नाही. तुमच्या syllabus वाईज जे पॉईंट आहेत या पॉईंट वाईज वाईज आपल्या बॅचमध्ये टीचिंग या ठिकाणी होणार आहे आणि त्याचं रूपांतर डेफिनेटली तुमच्या यशामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला हा असा टास्क आहे, तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी अशा पद्धतीनं इंटरॅक्शन करताना पाहत असाल. आम्हाला हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना असंख्य अडचणी आल्या, आमचा मध्येच माईक बंद पडला, माईक चालला नाही. त्या ठिकाणी आपण नेहमी मी तुम्हाला डिजिटल बोर्डवरती दिसतो, त्या ठिकाणी असे प्रयत्न करून आम्ही आज छोटासा प्रयत्न केलेला आहे. डेफिनेटली तुम्हाला हा आवडेल, कारण जे प्रामाणिक प्रयत्न असतात ते डेफिनेटली लक्षात येत असतात आणि त्याला विद्यार्थी लाईक्स देखील त्या ठिकाणी करतात.
सक्सेस.
संदीप, तुम्ही खूप छान वेळ दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कन्व्हर्सेशन मधून विद्यार्थ्यांचा जो भीती आहे ही डेफिनेटली भीती दूर होण्यासाठी त्यांना डेफिनेटली मदत पडणार आहे. आणि तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आलात, माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
आणि P K AGRI सरांनी मला इथं बोलण्याची संधी दिली आणि मुलांची जी कृषी पदविकांच्या मुलांसाठी सरांची खास तळमळ होती की बाबा संदीप, तू कृषी पदविकामधून या पदावरती तुझे सिलेक्शन झाले, त्यापेक्षा तू आमच्या स्टुडिओला येऊन एक व्हिडिओ बनवू म्हणे आपण, म्हणजे जेणेकरून ग्रामीण भागातील मुलांना चांगल्यापैकी संधी उपलब्ध होतील, मार्गदर्शन मिळेल आणि ते पण मुलं तुझ्यासारखेच सहाय्यक कृषी अधिकारी भविष्यात होतील.
हा. Definitely.
मला P K AGRI सरांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे सर. धन्यवाद.
Okay, thank you so much. थांबूयात.
Thank you.
Wish you all the best.